नमस्कार मैत्रिणींनो, आज मी momos करणार आहे. त्यासाठी दोन तीन कांदे घेतलेले आहेत, चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे मी. पत्तागोबी, गाजर, शिमला बघा असे बारीक करून घेणार आहे. पत्तागोबी बारीक केलेली आहे. आता आपण कांदा बारीक करून घेऊया. बघा परत मी शिमला मिरची पण एक दोन शिमला मिरची घेतल्या साधारण बारीक करून आणि दोन गाजर घेतलेत बारीक करून. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि वरतून थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळं पाणी पण सुटतं आणि वास पण निघून जातो पत्तागोबीचा. बघा मीठ लावून घेतले चोळून, त्याला मस्त चोळून घेतलेले. आणि ते साहित्य सगळं एका कापडवर टाकायचं. सुती कापड घेतले मी आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं पाणी काढून पिऊन घ्यायचं, म्हणजे त्याचा वास पण निघून जातो आणि त्याचं सारण पण चांगलं कोरडं तयार होतं, असं ओलं ओलं होत नाही जास्त. बघा किती कोरडं झालेलं आहे. चला मसाले घालूया. मीठ घालूया परत थोडंसं चवीनुसार. लाल तिखट घातले ते पण तुम्ही चवीनुसार घाला तुमच्या. छोटे चमच्याने दोन चमचे घातले मी. अद्रक लसूण ठेचून घेतलेलं आहे किंवा तुम्ही बारीक चिरून जरी घेतलं तरी चालतं. आणि याच्यात थोडे शेजवान चटणी पण टाकणार आहे मी आणि सॉस पण घालणार आहे. शेजवान चटणी टाकली थोडीशी, एक दोन चमचे असेल साधारण. आणि थोडा टमाटे केचप घालणार आहे थोडासा. कोथिंबीर घातली बारीक चिरून आणि थोडंसं पनीर घेतलं आहे ते पण कुस्करून घ्यायचं बारीक करून किंवा किसून घेतलं तरी चालतं. मी हातानेच कुस्करून घेते. बघा असं घेतले करून. पनीर घातल्यामुळं momos खायला इतके छान लागतात ते. परत काही बारीक करून घेऊया थोडंसं राहिलं असलं तर मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स करून घेते मी पूर्ण ते. पावशेर अडीचशे ग्राम मैदा घेतला आहे मी. आणि जे आपण पत्तागोबी वगैरे ते होतं सगळं कट केलेलं त्याचं पाणी काढून घेतलं आहे, तेच पाणी घेतलं आहे मी. थोडंसं मीठ पण घातलेलं आहे. झाकण ठेवून देऊया. पाच दहा मिनटं झालेलं आहे, पीठ पण छान भिजलेलं आहे.
चला momos करून घेऊया आपण. पाणी पण उकळायला ठेवले, चाळणी ठेवलेली पातेल्यावर. अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आणि छोटे छोटे आकाराचे कट करून घ्यायचे किंवा सिंगल एक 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 जरी लाटी केली तरी चालतं, एक एक लाट्या केल्या तरी चालतं. मी असं करून घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही momosला आकार देऊ शकता, जसे पाहिजे तसे. मी असे दोन चार आकाराचे करणार आहे, वेगवेगळ्या आकाराचे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. चाळणी ठेवून घेऊया. पाणी पण उकळी आली पाण्याला. बघा छान वाफले गेले. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि लाल तिखट टाकलेलं, त्यासोबत टमॅटो केचप, शेजवान चटणी. बघा मग आजचे momos कसे झाले आहेत, मी फोडून दाखवते. मस्त झाले आहेत बघा, वाफले गेले छान. पनीर टाकल्यामुळे छान झाले तर खायला पण टेस्टी झाले. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.